महानगरपालिकेच्या वतीनं गणेश विसर्जनाची चोख व्यवस्था. सांगलीच्या सरकारी घाटावर साडेतीनशे मूर्त्यांचे विसर्जन तर दोन टन कचरा संकलित. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं गणेश विसर्जनाची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. दीड दिवसाच्या विसर्जनावेळी सांगलीच्या सरकारी घाटावर साडेतीनशेहून अधिक गणेश मूर्ती यांचं नदीपात्रात विसर्जन करण्यात आलं, तर त्या दिवशी दोन टन निर्माल्यही संकलित करण्यात आलं. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेने तिन्ही शहरात विसर्जनाची चांगली सोय केली आहे. गणेश भक्तांच्या सोयीसाठी पन्नास ठिकाणी गणेश मूर्ती विसर्जन कुंड ठेवण्यात आले आहेत. सांगलीच्या सरकारी घाटावर सुद्धा विसर्जनाची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी मूर्तिदान केंद्रही उभारण्यात आले आहेत. याचबरोबर निर्माल्य संकलन केंद्र उभारण्यात आले आहेत. याचा सर्व नागरिकांनी वापर करावा आणि नदीचे प्रदूषण टाळावे असं आवाहन महानगरपालिका प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. महापालिकेच्या या व्यवस्थेचे स्थानिक नागरिकांनी सुद्धा स्वागत केलं आहे.
हां, बोला.
नमस्कार, मी सुनील माळी. आज अ, गणेश चतुर्थीच्या निमित्तानं जे काही लोक अ, निर्माल्य विसर्जन करण्यासाठी येतात, त्या विसर्जनाच्या निर्माल्याचं योग्य नियोजन करणं आणि नदीच्या पात्रामध्ये जे प्रदूषण होतं आहे त्या प्रदूषणापासून नदीला आणि पाण्याला, अ, पर्यावरणाला वाचवण्यासाठी अ, महापालिकेनं अतिशय चांगल्या पद्धतीनं उपक्रम राबवलेला आहे. येणारं जे निर्माल्य आहे ते वेगळ्या पद्धतीनं त्यांनी संकलन व्यवस्था केलेली आहे. मी आमच्या घरचं जे अ, निर्माल्य होतं ते सुद्धा त्यांना या निर्माल्य कुंड्यामध्ये दिलेलं आहे. तर मी या निमित्तानं सर्व जनतेला आणि नागरिकांना विनंती करतो की आपलं जे निर्माल्य असेल ते निर्माल्य या निर्माल्य कुंड्यामध्येच अ, देण्यात यावं. कोणत्याही प्रकारे कोणीही नदीच्या पात्रामध्ये अ, निर्माल्य सोडू नये आणि अ, मूर्तीसुद्धा, मूर्तीला वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स असतात आणि त्याचं प्रदूषणावर फार मोठ्या प्र प्रमाणे पर परिणाम होतो. तर आपण सर्वांनी मूर्ती अ, मूर्तिदान केंद्रामध्ये मूर्तीचं दान करावं आणि निर्माल्य कुंडामध्येच निर्माल्य टाकावं ही सर्वांना मी विनंती करतो. Thank you.
नमस्कार, मी प्रणील किशोर माने, स्वच्छता निरीक्षक, वार्ड क्रमांक चौदा. सरकारी घाट येथे मूर्तिदान करण्यात आलेलं आहे. तसंच निर्माल्य कुंड तयार करण्यात करण्यात आलं आहे. ज्या गणेश भक्तांनी मूर्तिदान करायचे असेल तर महापालिकेच्या मूर्तिदान केंद्रामध्ये दान कराव्या. तसेच निर्माल्य नदी प्रदूषित होऊ नये यासाठी नदीपात्रात निर्माल्य न टाकता महापालिकेने केलेल्या निर्माल्य कुंडामध्येच टाकण्यात यावे. तसेच आपले निर्माल्य कुंड तसेच मूर्तिदान केंद्रामध्ये कर्मचारी उपस्थित आहेत, तरी सर्वांनी महापालिकेस सहकार्य करावे.
तसेच काल झालेल्या दीड दिवसाच्या गणेश विसर्जनावेळी नदीपात्रामध्ये साधारणतः साडेतीनशे ते चारशे मूर्ती विसर्जन झालेल्या आहेत. तसेच आपल्या महापालिकेने केलेल्या मूर्तिदान केंद्रामध्ये चौदा ते पंधरा मूर्ती दान आलेल्या आहेत. तरी आपण जास्तीत जास्त महापालिकेत सहकार्य करावे.
निर्माल्य किती गोळा?
तसेच निर्माल्य आपल्या दोन टनाच्या आसपास निर्माल्य गोळा झालेला आहे.
किती कर्मचारी नियुक्त त्यासाठी?
सदर ठिकाणी कर्मचारी निर्माल्य कुंडापाशी दोन दोन कर्मचारी पूर्ण शिफ्टमध्ये उपस्थित आहेत.